नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण निखळता तारा हरपला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मराठी मनोरंजन क्षेत्रातील नामांकित अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या बासष्टाव्या वर्षी त्यांनी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. मीरा रोड येथील एका खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. यानंतर मराठी मनोरंजन क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. डॉक्टर विलास उजवणे हे नाव मराठी मालिकामध्ये अभिनयाची उंची गाठलेल्या कलाकारांमध्ये अव्वलस्थानी आहे, ज्यांनी अनेक गाजलेल्या मालिकामधून प्रेक्षकांच्या मनात ठसा उमटवला आहे. वादळवाट या मालिकेतील त्यांची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली होती. तसेच चार दिवस सासूचे आणि दामिनी यातही त्यांनी खलनायिकेच्या भूमिका इतक्या ताकदीने केल्या की प्रेक्षकांनी त्यांना विरोधी भूमिकातही भरभरून प्रेम दिले आहे. तर मित्रांनो, डॉक्टर उजवणे यांना ब्रेन स्ट्रोक झाल्यामुळे त्यांच्या तब्येतीत मोठा बिघाड झाला होता. त्यानंतर हे विविध आरोग्य समस्यांशी लढा देत होते. त्यांना हृदयविकाराचा झटका देखील आला होता. आजारपणात उपचारासाठी भरपूर खर्च करून सुद्धा त्यांना डॉक्टरांकडून अपयश आले आणि त्यांचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, मराठी सृष्टीतील एक निखळता तारा हरपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून डॉक्टर उजवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.